सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क: हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355885667. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000. मोबाईल 9370056076, 9420907661 आणि 7020290316.
आचारसंहितेपूर्वी आम्हाला नियुक्तीपत्र देऊन शाळेत रुजू करून घेण्याची मागणी नवनियुक्त डीएड उमेदवारांनी केली आहे.
नमस्कार. आम्ही सगळे नवनियुक्त DEd उमेदवार शिक्षक भरतीमध्ये आम्ही आता मेरिटमधून इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आत्ताच या ठिकाणी 4 मार्चपासून ते 6 मार्चपर्यंत आमची कागदपत्र पडताळणी झालेली आहे आणि त्यानंतर 8 तारीखला आम्हाला समुपदेशनाला बोलवून आमच्यापैकी 200 ते 220 उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिलेली आहेत. आणि त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये तोंडी आदेश आल्यामुळे, वरून तोंडी आदेश आल्यामुळे बाकीचे सर्व नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की आता आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हा सर्वांनाच नियुक्तीपत्रकं देऊन शाळांवरती आम्हाला रुजू करावं, कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ आता 140च्या जवळपास 0 शिक्षकी शाळा आहेत. म्हणजे त्या मुलांना वर्षभर शिक्षक नाहीच आहेत. दुसऱ्या शाळेतले शिक्षक कामगिरीवर पाठवून त्यांचं काम करून म्हणजे त्यांच्याकडनं त्यांना शिकवण्याचं काम करावं लागत आहे. तो शिक्षक कामगिरीवर गेल्यामुळे इतर शाळांमध्ये ज्या ज्या शाळेमधून तो कामगिरीवर जातो तिथे त्याचा कामाचा लोड इतर शिक्षकांवर पडतोय. मग अशा परिस्थितीमध्ये हे सगळं थांबवलं गेल्यामुळे आचारसंहिता समजा लागली तर पुन्हा आम्हालाही आणखी 4 महिने थांबावं लागेल आणि मुलांनाही जो शिक्षक आता कुठे मिळतोय तो मिळणार नाहीये. त्यामुळे आमची अशी विनंती आहे की आचारसंहितेपूर्वी आम्हा सर्वांनाच सामावून घ्यावे आणि नियुक्तीपत्रकं द्यावे. इतर जिल्ह्यांमध्ये ही नियुक्तीपत्रकं दिलेली आहेत, मुलं आजपासूनच कामावर जॉईन झालेली आहे, शाळांमध्ये त्या त्या झालेली आहे. उदाहरणार्थ रायगडमध्ये किंवा इतर धाराशिवा किंवा जळगाव, हिंगोली, म्हणजे तिथून जे आमचे पण उमेदवार त्या त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांनाही नियुक्तीपत्रकं मिळालेली आहेत. तसं आम्हालाही मिळावं अशी आम्ही विनंती करतोय.
सर, आतापर्यंत सिंधुदुर्गामध्ये 1100 जागा रिक्त आहेत आणि त्यापैकी 614 जागांवर शिक्षक भरतीसाठी उमेदवारांची निवड करण्यात आली. त्यामध्ये पात्र यादीमध्ये एक फक्त उमेदवार अपात्र ठरला, बाकीचे सर्व उमेदवार पात्र ठरूनही त्यांना समुपदेशनासाठी 8 मार्च रोजी बोलवण्यात आलं आणि त्यावेळी फक्त 215-220 उमेदवारांना आम्हाला नियुक्तीपत्र मिळाली आणि त्यानंतर तोंडी स्थगितीचे आदेश येऊन बाकीच्या सर्व उमेदवारांच्या पदरी निराशा पडली. आम्हाला देखील नियुक्तीपत्र मिळून देखील त्याचा आनंद घेता आला नाही, कारण की सांगताना असं सांगण्यात आलं की जी नियुक्तीपत्र दिलेली आहेत त्याला ही पूर्ण स्थगिती मिळालेली आहे. त्यामुळे आचारसंहितेपूर्वी आमचा विचार केला जाणार आहे की नाही हेच प्रश्नचिन्ह आमच्यासमोर उभं आहे. कारण की जर आचारसंहिता लागली तर पुढे 4 महिने आमचं नुकसान होणार आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये 121 शाळा या शून्य शिक्षकी आहेत आणि त्याचा अवास्तव जो परिणाम आहे तो मुलांच्या शैक्षणिक विकासावर होत आहे. जर या आमच्या शिक्षकांमधून शिक्षकांची निवड झाली तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं शैक्षणिक नुकसान तर वाचेलच, त्याचबरोबर मुलांचा गुणवत्ता विकास होण्यासही भर पडेल. त्यामध्ये असं सांगण्यात आलं की समुपदेशनापूर्वी जिल्हांतर्गत बदली होणे आवश्यक होते आणि ती बदली झाल्या, जिल्हांतर्गत बदली झाल्यानंतर आमची समुपदेशनाची कार्यवाही होईल असं सांगण्यात आलं. पण अजूनही त्यांच्याकडे सविस्तर आम्ही माहिती घेतली असता अजूनही लेखी आदेश त्यांनाही प्राप्त झाले नाहीत. त्यामुळे या प्रकरणात अजून किती दिवस लागतील आणि त्यानंतर समजा आचारसंहिता लागली तर ह्याला वेळ लागण्याची शक्यता आहे. आम्ही साहेबांची भेट घेतली. साहेब म्हणाले की आम्ही मागणी केली की फक्त आम्हाला आचारसंहितेपूर्वी सर्व उमेदवार जेवढे आहेत तेवढ्या पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात यावी आणि सरांनीही आश्वासन आम्हाला दिलं आहे की मी उद्या चौकशी करून लवकरात लवकर तुम्हाला नियुक्तीपत्र देण्यासाठी प्रयत्न करतो.
2010-11 साली मी D.Ed उमेदवार D.Ed pass झाले आणि त्याच्यानंतर 2013 साली TET दिली. त्याच्यानंतर 2016 17 साली टेट दिली आणि या दोन्ही परीक्षा देऊनसुद्धा आम्हाला एवढ्या 14 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आत्ता कुठेतरी त्याचं फळ दिसायला लागलं होतं. पण 8 मार्च रोजी जेव्हा नियुक्ती झाली, नियुक्ती ऑर्डर मिळाली, तेव्हा खरोखरच खूप आनंद झाला की आत्ता कुठे एवढ्या वर्षांचं स्वप्न पूर्ण होतं आहे. पण नंतर दुपारनंतर आदेश आले की ज्या नियुक्त्या तुम्हाला मिळालेल्या आहेत त्या कॅन्सल केलेल्या आहेत आणि फक्त असे तोंडी आदेश आले, कुठेही असं लेखी आम्हाला कळलेलं नाही. कारण त्या जिल्हांतर्गत बदल्या झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढची तुमची नियुक्ती होईल असं. पण अजूनपर्यंत त्याला किती दिवस लागतील हे सुद्धा आम्हाला सांगितलेलं नाही. तशा प्रकारचा कुठला मेल वगैरे आलेला नाही, प्रशासनाकडून काही कळलेलं नाही. त्यामुळे तोंडात आलेला घास आम्हाला तो गिळता आला नाही आणि म्हणजे मिळालेला आनंद, नियुक्ती मिळूनसुद्धा आनंद साजरा करता आला नाही, ही खंत मनाशी वाटते. 1100 शिक्षक शाळांमध्ये नाही आहेत. 1100 पात्र शिक्षक इथे हजर होऊ शकतात. फेज 1मध्ये सध्या 600 615 शिक्षकांची पहिली फेरी चाललेली आहे आणि त्याच्यासाठी 8 मार्च रोजी नियुक्त्या होणार होत्या. त्यातल्या महिला उमेदवारांच्या महिला 3 असूनही आमची थट्टा करण्यात आलेली आहे. त्या दिवशी आम्हाला कोणतंही असं अजूनपर्यंत लेखी आश्वासन मिळालेलं नाही की आम्हाला कधी पुढचं हे शाळा मिळतील वगैरे. काही निश्चितपणे सांगू शकत नाही, पण या जिल्हांतर्गत जी बदली प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर व्हावी आणि सर्वच जे पात्र उमेदवार आहेत त्यांना लवकरात लवकर आचारसंहितेच्या पूर्वी नियुक्त्या मिळाव्यात, त्यांच्या मनासारख्या शाळा मिळाव्यात, याचसाठी आमचे प्रयत्न चाललेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.